काय नाव आहे तुमचं?
रामदास भालेराव.
बरं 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 या भागामध्ये आमदार बदलाचे बारे आहेत वगैरे, तर तुमची पसंती कुणाला आहे?
ते आता पहिला आमदार होता तोच आपल्याला पाहिजे ना.
ओके.
हं?
काय नाव आहे त्यांचं माहिती आहे?
दिलीप वळसे पाटील.
हा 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 तेच का पाहिजे तुम्हाला बरं?
पण मग त्यांनी कामं केले ना आपल्याकडे.
या भागामध्ये काय कामं केली तो?
हा. काम आदिवासींना मस्त सवलती दिल्या सगळ्या पोरांना, शाळेला प्राधान्य, कोणाला अनुदान, 100% अनुदान काही काही आदिवासींना दिले.
विकास कामं कशी आहे या भागात?
विकास कामं बरी आहेत.
ओके. या भागामध्ये आता सुरेश भोर आहेत चर्चेमध्ये, सुरेखाताई निघोट आहेत, त्यानंतर अजून एक येवले म्हणून आहेत. यापैकी कोणाला तुम्ही ओळखताय?
नाही ना.
हे नावं कधी तुम्ही ऐकलीत?
नाही ऐकलं.
नाही ना.
हा.
मग शेवटी तुमची पसंती कुणाला आहे आता म्हणायचं मग?
मग आता ते वळसे पाटीलच आपल्याला पाहिजे बुवा.
तुम्ही त्यांना कधी समोर भेटलात वळसे पाटलांना?
नाही ना.
नाही ना.
हो.
ह्या भागात ते कधी येत आहेत का?
येतात ना.
येतात ना.
हो.
विकास कामं कशी या भागामध्ये, रस्ते पाणी वगैरे कसं?
रस्ते चांगले आहेत, तसं काही नाही.
चांगले आहेत ना?
हो.
ओके. पाण्याची कशी व्यवस्था आहे तुमच्या गावामध्ये?
पाणी आता आम्हाला धरणाचं पाणी प्यावं लागत आहे.
विकास कामं आहेत असं म्हणावं लागेल मला.
हो, नळाची लाईन आहे पण ती आमच्या पण नाही ना झाली अजून.
म्हणजे म्हणजे काम चालू आहे नळाचं ना वाटतं?
हो, नळ चालू आहे.
ओके. म्हणजे विकास कामं आहेत वळसे पाटलांच्या माध्यमामधून असं म्हणायचं तुम्ही मग, असं म्हणताय तुम्ही?
हो.
आहेत ना?
होय.
बरं बरं. मग तुमच्या मनातला आमदार कोण समजायचं आम्ही?